जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं महाराजांचे ते युनेस्कोचे अकरा गड किल्ले. आता जसं पीरचा दरवाजा त्याच्या पुढे आला ना, तर इकडे लागतं ह्या बांधीव आपल्याला पायऱ्या, आणि इकडे लागतं ते म्हणजे कातळातील पायऱ्या. आता आपण ह्या पायऱ्यांनी जाऊ. आता हे बघा, थोडंसं त्या डोंगरामधल्या कातळातल्या ज्या पायऱ्यांनी वरती आलं की इथं लागतो तो म्हणजे आपल्याला हत्ती दरवाजा. कदाचित हा मोठा आहे त्याच्यामुळे याला नाही हत्ती दरवाजा हे नाव असणार, परंतु इथं पाठीमागून तुम्हाला दाखवतोय त्याचं कारण हे एकच की याची जी रचना ही गोमुखी पद्धतीची. तर गोमुखी पद्धती म्हणजे काय, तर दरवाजा दरवाजा तिथं पाठीमाग आहे आणि ही बघा इथून भिंत बघू राहील ना, ही दरवाजाच्या समोरची भिंत आहे. म्हणजे जर कधी बाय चान्स इकडल्या साईडनं तोफेचा गोळा जरी आला तर तो अगोदर भिंतीवरती लागणार. आता ही भिंती समजा समोर इथपर्यंत असणार कदाचित त्या पायऱ्यांपर्यंत, परंतु ती तुटलेली. गाय म्हणजे कसं, ती जर कधी समजा असं मुंडकं असतं तर त्यात काय फोल्ड झालेलं असतं, तर त्यामुळे नाही का गोमुखी पद्धतीची रचना. आता महाराजांचे जेवढे पण गड किल्ले ना, त्या सगळ्या गड किल्ल्यांवरती आपल्याला नाही का गोमुखी पद्धतीची रचना नाही का बघायला मिळते. हत्ती दरवाजा. चला आता पुढे जाऊया. डबल हे बघा, आता ह्या दरवाजाची जी पाण्याची रचना आहे, म्हणजे पाण्याचं जे मॅनेजमेंट आहे ना, ते आता तुम्हाला थोडक्यात दाखवतो. अगोदर ह्या मस्तपैकी तुम्ही देवळ्या बघा, ह्या दोन्ही पण साईडला भला मोठ्या देवळ्या आहे. आणि हे बघा, जर दरवाजामध्ये कुठं पण आलं ना, इथं पाणी साचणार नाही. इथनं असं येणार, ही उघडी वगैरे केलेली दिसते, आणि आज पण याच्यातनं नाही का असं पाणी बाहेर जाणार तसं तिकडं खाली. तर हे म्हणजे नाही का असं पाण्याचं मॅनेजमेंट केलेलं आपल्याला दिसतंय. ते वरती एक वॉटर टँक पण आहे, चला त्याला बघूया. मागच्या वेळेस आलो ना तर तेव्हा ह्या टाक्यांच्या संरक्षणासाठी काहीही नव्हतं केलं, म्हणजे खरोखर बरं वाटतंय की काम वगैरे होतं. हे बघा किती मस्त टाक्यांना आता नाही का संरक्षण दिलेलं आहे, जेणेकरून कचरा वगैरे याच्यामध्ये पडणार नाही. ती बघा मस्तपैकी तटबंदी. मागच्या वेळेस जेव्हा आलो होतो ना तेव्हा आपण हिंदीत नाही केला होता ब्लॉग वगैरे, सुरुवातच होती तेव्हा. जवळपास आता त्या गोष्टीला होत आहे दोन वर्ष. हे बघा इकडे पण मस्तपैकी टाक्यांना ते केलेलं आहे. आता तर आणखीनच जास्त पर्यटक येणार. आता समोरच आहे ना मस्तपैकी शिवाई देवीचं मंदिर आहे, आणि त्याच्याच खाली तिकडं आपल्याला प्राचीन लेण्या बघायला मिळत आहे. तर आता शिवाई देवीच्या मंदिरात जाऊ, तिथं दर्शन वगैरे घेऊ, तिथला जो पाठीमागचा दरवाजा आहे तो बघू, आणि खालच्या ज्या आपल्याला हे आहे ना लेण्या, आपण मागच्या वेळेस आलो आपण काही बघितलं नाही, पण आज आपल्याला आवर्जून त्या लेण्यासुद्धा बघायच्या आहे. आणि मागच्या वेळेस आणखीन आपली एक गोष्ट सुटली होती ती सुद्धा बघायची. मस्तपैकी ना सार्वजनिक शौचालय वगैरे सुद्धा केलेले आहे. एक गोष्ट सांगायची होती का, हे बघा, हे झाडावरती पाटी लिहिलेली दिसते. हे बघा, ह्या पण झाडावरती पाटी लिहिलेली दिसते की गुलमोहर म्हणून. महाराष्ट्र शासनाचं जे वन विभाग आहे त्यांनी खूप जास्त चांगलं काम केलेलं आहे. त्यांचं बॉटनिकल नाव पण लिहिलं आहे, त्याची कोणत्या फॅमिलीशी बिलॉंग करतं ते पण लिहिलेलं आहे आणि त्याचं नाव पण लिहिलेलं आहे. खूप तुरळक ठिकाणी तर असं म्हणजे त्याच्यावर जे यूज आहे ना ते सुद्धा लिहिलेलं आहे. आणि म्हणजे बऱ्याच ठिकाणी दिसतंय. हे बघा, चाफ्याचं सुद्धा लिहिलेलं आहे. हे क्रेन वगैरे दिसतंय समोर आणि तो समोर दिसतोय तो म्हणजे दरवाजा मंदिराचा. मंदिराच्या थोडंसं पाठीमागच इथं सुद्धा पाण्याची व्यवस्था केली, म्हणजे पाण्याचं इथं काय टेन्शन वगैरे नाही आहे. हे बघा, आता हे आहे दरवाजा मंदिराचा. आता आपण जाऊया मंदिरामध्ये, दर्शन वगैरे घेऊया. त्या अगोदर ना हा दरवाजा तुम्ही बघू शकता. ह्या दरवाजाचे जे खांब वगैरे बघू शकता, त्याची ती डिझाईन वगैरे बघू शकता, किती भारी केलेली आहे. ते हा दरवाजा बघा, इथं कदाचित ते पंती वगैरे लावण्यासाठी असू शकतं. आणि हे मजबूत असा दरवाजा, आतमधनं परत पहारेकऱ्यांसाठी देवळ्या. हे बघा, आणि हे आहे समोर मंदिर. या बघा किती मस्त इथं पण मस्त कॅमेरे वगैरे पण लावलेले आहे. मंदिरामध्ये तर मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे मंदिरात आपण घेऊन नाही जाणार आहे, परंतु हे तुम्ही आज थोडक्यात इथनं बघू शकता. मंदिराचं दर्शन वगैरे घेतलंय. आता आपल्याला ह्या बाजूनं जायचं आहे, त्या दरवाजापासून असं खाली येऊन असं ह्या साईडनं जाऊन आहे ना, इथं ह्या लेण्या वगैरे दिसत आहे, तर त्या लेण्या बघायच्या आता आपल्याला. थोडक्यात बघूया आणि कुठनं आलो ते तुम्हाला सांगतो. गाडी वगैरे पार्क केलेली. हां, स्पेस न देता टाकून द्यायचं, येऊन जाईल. आता आहे ना थोडक्यामध्ये ह्या मंदिराबद्दल आपण जाणून घेऊया. तर त्यावेळेस जो काळ होता शहाजीराजांच्या जीवनातला तो खूप धामधुमीचा काळ होता. शहाजीराजे कधी निजामशाहीमध्ये तर कधी आदिलशाहीमध्ये जात होते आणि त्यावेळेस मग नाईलाजाने जिजामासाहेबांना इथे किल्ल्यावरती ठेवावं लागलं होतं. आता त्यावेळेसचा जो किल्लेदार होता ना, तर निजामशाहीमध्ये सरदार होते, काम वगैरे करत होते, पण नाही का शहाजीराजांचं त्यांचं नातं सुद्धा होतं. तर त्या कारणामुळे नाही का आणि सुरक्षिततेच्या पण दृष्टीने मासाहेबांना इथं ठेवलं होतं. तर त्यावेळेस मासाहेबांनी असा नवस केला होता या शिवाई देवीला की जर कधी मला पुत्ररत्न प्राप्त झाले तर त्यांचं नावही मी तुमच्या नावावरनं ठेवल. आणि त्यामुळे नाही का मग शिवाई देवीवरनं शिवाजी हे नाव महाराजांचं पडलं. तसं जर बघितलं तर हा किल्ला खूपच जास्त जुना आहे. मंदिराची माहिती घेतलेली, आता जाऊया आता खाली नाही का बुद्धिस्ट लेण आहे, त्या लेण्यांना बघूया आणि मग पुढे जाऊया. चला.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी दहा वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.